नमस्कार सर्वांचे R G academy या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी म्हणी पाहणार आहोत, ते देखील अर्थासहित. कोणतीही स्पर्धा परीक्षा असो, अत्यंत महत्त्वाच्या म्हणी आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. चला तर पहिल्या म्हणीकडे वळूयात. खोट्याच्या कपाळी गोटा. खोट्याच्या कपाळी गोटा या म्हणीचा अर्थ पाहूयात. वाईट कृत्य करणाऱ्याला वाईट कृत्य करणाऱ्या माणसाचे शेवटी वाईटच होते. पुढील दुसरी म्हण आहे गाढवाच्या पाठीवर गोणी. चला तर या म्हणीचा अर्थ पाहूया. एखाद्या गोष्टीची अनुकूलता असून उपयोग नाही तर तिचा फायदा घेता यायला हवा. पुढील म्हणीकडे वळूयात. पुढील म्हण आहे तिसरी, कामापुरता मामा. या म्हणीचा अर्थ पाहूयात. काम साधण्यापुरते गोड बोलणे. पुढील म्हण आहे चौथी, झाकली मूठ सव्वा लाखाची. या म्हणीचा अर्थ पाहूयात. व्यंग गुप्त ठेवणेच फायद्याचे असते. पुढील म्हण आहे पाचवी, अति तेथे माती. या म्हणीचा अर्थ पाहूयात. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक वाईटच असतो. पुढील म्हण आहे सहावी, कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ. या म्हणीचा अर्थ असा विद्यार्थ्यांनो, आपलाच माणूस आपल्या नाशाला कारणीभूत ठरणे. पुढील म्हण आहे सातवी, गुरुची विद्या गुरुला फळली. चला तर या म्हणीचा अर्थ पाहूया. एखाद्याचा डाव त्याच्यावरच उलटणे. पुढील म्हण आहे आठवी, आपलेच दात आपलेच ओठ. या म्हणीचा अर्थ काय होतो? या म्हणीचा अर्थ असा होतो, आपल्याच माणसाने चूक केल्यावर अडचणीची स्थिती निर्माण होणे. पुढील म्हण आहे नववी, टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही. चला तर विद्यार्थ्यांनो, या म्हणीचा देखील अर्थ पाहूयात. म्हणजेच कष्ट केल्याशिवाय मोठेपणा मिळत नाही. पुढील म्हण आहे दहावी, बाप दाखव नाहीतर श्राद्ध कर. या म्हणीचा अर्थ असा, दोनपैकी एक पर्याय निवडणे. पुढील म्हण आहे अकरावी, कधी गाडीवर नाव तर कधी नावेवर गाडी. या म्हणीचा अर्थ असा विद्यार्थ्यांनो, कधी गरिबी तर कधी श्रीमंती येणे. पुढील म्हण आहे बारावी, गुळाचा गणपती गुळाचाच नैवेद्य. या म्हणीचा अर्थ असा, ज्याची वस्तू त्यालाच भेट देणे. कशा वाटल्या म्हणी? आवडल्या असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व तुमच्या मित्र आणि मैत्रिणींना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.